स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांना सर्वजण लाडाने बाळ म्हणत, त्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना बाळ गंगाधर टिळक ह्या नावाने सगळे ओळखू लागले. त्यांना बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध लढण्याची चीड होती. ते लहानपणापासूनच स्पष्ट आणि कणखरपणे बोलत असत. गणित हा त्यांच्या आवडीचा विषय होता. त्यांच्या कुशाग्र बुद्धीमुळे त्यांचे शिक्षक त्यांना सूर्याचे पिल्लू म्हणत. मोठे झाल्यावर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणित हा विषय घेऊन पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी कपटी इंग्रजांच्या अन्यायाला विरोध केला. त्यांनी केशरी आणि मराठा ही वृत्तपत्रे प्रकाशित करून लोकांच्या मनात स्वातंत्र्याची भावना निर्माण केली. तसेच गणेश उत्सव व शिवजयंती यांसारखे सार्वजनिक उत्सव सुरू करून लोकांना एकत्र केले. असे हे थोर महापुरुष मधुमेहाच्या आजाराने 1 ऑगस्ट 1920 रोजी आपल्याला सोडून गेले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.